नमस्कार STC family. मीत आणि मायाची लव्ह स्टोरी आवडत आहे ना? मग चला व्हिडिओला पटापट लाईक करून घ्या. झालं? Thank you. पण अजूनही 50%पेक्षा जास्ती प्रेक्षक असे आहेत जे आवडीने ही सिरीज बघतात, पण त्यांनी अजूनही सबस्क्राईब केलं नाही आहे. तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्स आणि सबस्क्राईबनी मला असेच एंटरटेनिंग व्हिडिओज पब्लिश करायला प्रोत्साहन मिळतं. या व्हिडिओला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओवरची बेस्ट कमेंट पुढच्या व्हिडिओमध्ये फीचर होईल. तुम्ही जे प्रेम आजपर्यंत या सिरीजला दिलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. यापुढेही तुमच्याकडून असंच प्रेम भेटेल अशी आशा आहे. सादर करीत आहोत कथेचा 55वा भाग. तयारी सिंगापूर ट्रिपची. Hello ma'am, good evening. मी त्रिशा बोलत आहे मॉडर्न स्टाईल स्टोअरवरून. समोरून आवाज आला. त्रिशा. काही दिवसांपूर्वी maya आणि लिशा शॉपिंगला गेल्यावर मॉडर्न स्टोअरमध्ये तिने मायाला ड्रेस दाखवले होते. मायाला आठवलं. हां बोल त्रिशा, कसा काय कॉल केलास? मायाने विचारलं. मिस्टर राजाध्यक्ष सरांनी तुमच्यासाठी काही ड्रेस शॉर्टलिस्ट करायला सांगितलं होते, तर ते दाखवायला तुमची अपॉइंटमेंट घेण्यासाठी कॉल केला आहे, त्रिशा म्हणाली. काय चालू आहे आणि काय बोलावं हे मायाला कळत नव्हतं. त्रिशा आत्ता जे म्हणाली ते शब्द तिने आणखी एकदा समजून घ्यायचा प्रयत्न केला. मीतने तिच्यासाठी ड्रेस शॉर्टलिस्ट करायला सांगितलं आहे हे ऐकून तिला झालेला आनंद तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. मीत अजूनही डोळ्याच्या कोपऱ्यातून तिच्याकडे पाहत होता. तिच्या चेहऱ्यावर नकळत आलेलं ते हसू पाहून मीत सुखावला. दिवसभर ऑफिसमध्ये काम करून आलेला त्याचा थकवा क्षणार्धात निघून गेला. maya काय प्रतिक्रिया द्यावी याच विचारात होती. हॅलो मॅम, तुम्ही ऐकलत ना? तुम्ही म्हणाल त्यावेळी मी एखाद्या स्टाफ मेंबरसोबत राजाध्यक्षांच्या बंगल्यावर पोहोचेल. मायाकडून काही प्रतिक्रिया येत नव्हती म्हणून त्रिशा आणखी एकदा बोलली. ठीक आहे, मी काही मिनिटांनी सांगितलं तर चालेल? मायाने विचार करून सांगण्यासाठी थोडा वेळ मागितला. नेमकं काय चालू आहे हे तिला मीतला विचारायचं होतं. हा नेमका काय प्रकार आहे हे तिला प्रत्यक्षात मीतकडून जाणून घ्यायचं होतं.
मायाने फोन ठेवला आहे हे समजल्यावर इतका वेळ तिच्याकडे चोरून बघणाऱ्या मीतने त्याच्या मोबाईलमध्ये लक्ष घातले आणि मोबाईल स्क्रोल करायची ॲक्टिंग करू लागला. मीत, काय चालू आहे मला काही समजेल का? मायाने कॉल कट केल्याबरोबर मीतकडे वळून विचारलं. काही नाही, मोबाईल स्क्रोल करत आहे. तुला काही पाहिजे का? मीतने जणू काही तिचं फोनवरचं संभाषण ऐकलं नाही अशी ॲक्टिंग करत तो म्हणाला. अरे त्याबद्दल नाही, मी म्हणत होते की मॉडर्न स्टाईल स्टोअरवरून मला आत्ता कॉल आला होता. माया बोलू लागली. हां, तुला कुणाचा तरी कॉल आला होता ते समजलं मला, पण मी तुला विचारलं नाही की कुणाचा कॉल आला होता असं. तुला स्पष्टीकरण द्यायची गरज नाही, मीत म्हणाला. मायाची अशी फिरकी घेताना त्याला मनातल्या मनात आनंद होत होता. तसं नाही रे, माझं आधी ऐकून तर घे. त्या स्टोअरमधल्या मुलीने सांगितलं की तू माझ्यासाठी काही ड्रेस शॉर्टलिस्ट करायला सांगितलं आहेस. माझ्याकडे सध्या बरेच नवीन कपडे आहेत. तुला सांगितलं ना, परवा आम्ही शॉपिंगला गेलो तेव्हा मी खरेदी केली होती. माया बोलत होती. तर मला सध्या काही नवीन ड्रेसची गरज नाहीये. तू त्यांना प्लॅन कॅन्सल म्हणून सांगतोस का? माया म्हणाली. मायाचे विचार ऐकून मीत अचंबित झाला. मायाच्या जागी दुसरी कुठली मुलगी राहिली असती तर तिच्यावर असे पैसे खर्च केलेलं तिला आवडलं असतं, पण माया इथे स्वतःहून मीतला नवीन ड्रेस घेण्यासाठी नको म्हणत होती. मीत, ऐकलंस ना? तू सांगतोस की मी सांगू? मीत काहीतरी विचार करत आहे हे बघून मायाने विचारलं. अरे हां, त्याबद्दल ना, आलं माझ्या लक्षात. कॅन्सल नको करायला. मायाच्या वाक्याने मीत भानावर आला. तुझ्याकडे नवीन ड्रेस आहेत मला माहिती आहे, पण ते सगळे जवळपास पार्टी वेअर आहेत. आपण एका इन्व्हेस्टरला भेटायला चाललो आहोत तर त्यानुसार ड्रेस घातला पाहिजे. तो तुझ्याकडे नसेल असं मला वाटलं, मी तिला समजावत म्हणाला. माया विचार करू लागली. कपडे, राहणीमान, मेकअप इत्यादी गोष्टी बाकी गोष्टींप्रमाणे आयुष्यात इतक्या महत्त्वाच्या असतात का असं तिला वाटायला लागलं.
तर मी त्यांना सांगितलं आहे त्या थीममध्ये तुला ड्रेस घ्यायचा आहे. तू म्हणशील तेव्हा ते इथे ड्रेस दाखवायला घेऊन येतील, मीत म्हणाला. घरी बसल्या बसल्या तिला ड्रेस सिलेक्ट करायला भेटणार होतं ही गोष्टच मुळी तिच्यासाठी नवीन होती. दुकानातले कपडेच खरेदीसाठी घरी येणार होते. ठीक आहे, अशा टाईपच्या ड्रेसची शॉपिंग करण्यात मला काही अनुभव नाही, पण मी सांगते त्यांना कॉल करून घरी यायची वेळ, maya म्हणाली. इतक्यात मायाचा फोन परत वाजू लागला. तिने मोबाईल स्क्रीनवर नजर टाकली. यावेळी अंकिताचा कॉल होता. हॅलो अंकिता, कशी काय अचानक आठवण आली? कॉल उचलत maya म्हणाली. मिस्टर राजाध्यक्षांच्या ऑफिसला माझी आठवण आली होती, अंकिता बोलली. मीतला अंकिताची आठवण का आली असेल असा विचार maya करू लागली. समजलं नाही मला, मायाने विचारलं. तू आणि मिस्टर राजाध्यक्ष सिंगापूरला जात आहात असं कळलं. तुझ्या मेकओव्हरसाठी त्यांच्या ऑफिसमधून मला कॉल आला होता, पण म्हणलं तुझी अपॉइंटमेंट बुक करण्याआधी तुला विचारावं, तुझा आणखी दुसरा काही प्लॅन असेल तर. अंकिता बोलत होती. ओ, एक मिनिट थांब हा. मायाने मोबाईल थोडा साईडला केला आणि मीतला खुणावत विचारू लागली. अंकिताचा कॉल आहे, काय सांगू तिला? कसला मेकओव्हर करणं अपेक्षित आहे? मायाने हळू आवाजात मीतला विचारलं. आपण बिझनेस डीलसाठी जात आहोत. मेकओव्हरसारख्या काही गोष्टी जाणीवपूर्वक कराव्या लागतात, जेणेकरून तुम्हाला कॉन्फिडंट वाटेल, मीतने उत्तर दिलं. हा अंकिता, मीच तुझ्या ऑफिसला येते उद्या, दुपारपर्यंत येईन, चालेल ना तुला? मायाने विचारलं. अंकिताने होकार दिला. थोड्या इकडच्या तिकडच्या गप्पा मारून त्यांनी कॉल ठेवला. मीत, मी स्वतःच मॉडर्न स्टाईल स्टोअरवर जाईल आणि तिथून अंकिताच्या ऑफिसला जाईल, मायाने मीतला सांगितलं. मीतने होकारार्थी मान हलवली. मीत फ्रेश झाला आणि स्टडी रूममध्ये गेला. मायाने त्रिशाला कॉल करून ती स्वतःच मॉडर्न स्टाईल स्टोअरवर येऊन ड्रेस सिलेक्ट करेल असं सांगितलं. पाठोपाठ तिने लिशाला कॉल केला. maya आणि मीत दोघे सिंगापूरला जाणार आहेत हे लिशाला आधीच सुजयकडून कळलं होतं. उद्या शॉपिंगसाठी ती देखील मायाच्या सोबत यावी अशी मायाची इच्छा होती आणि लिशाने आनंदाने मायासोबत शॉपिंगला येण्यासाठी होकार दिला.
मीत डिनर झाल्यानंतर लगेच स्टडी रूममध्ये गेला होता. ऑफिसमधून लवकर घरी आल्याने राहिलेलं काम त्याला करायचं होतं. maya डायनिंग टेबल आवरून आजोबांसोबत थोड्या गप्पा मारून बेडरूममध्ये आली. तिच्या रेस्टॉरंटच्या बिझनेससाठी आणखी कोणत्या गोष्टी कशा आणि कधी प्लॅन करता येईल याचा विचार करत होती आणि तिला ज्या गोष्टींबद्दल मीतसोबत चर्चा करायची आहे त्या गोष्टी तिच्या नोटबुकमध्ये लिहून ठेवत होती. मीत त्याचं काम संपवून बेडरूममध्ये आला. maya बेडवर बसून मोबाईल स्क्रोल करत असलेलं आणि सोबतच नोटबुकमध्ये काहीतरी लिहित असल्याचं त्याला दिसलं. अरे, तू अजून झोपली नाहीस? बराच उशीर झाला. मला वाटलं तू झोपली असशील. दरवाजा बंद करून आतमध्ये येत मीत म्हणाला. हां, रेस्टॉरंटचं थोडं बघत होते. तुझ्यासोबत काही गोष्टी डिस्कस करायच्या आहेत, maya म्हणाली. हां, मला पण त्याबद्दलच काही गोष्टी तुझ्यासोबत बोलायच्या आहेत. बेडरूमच्या टेबलसमोरील खुर्चीवर बसत मीत म्हणाला. त्याने त्याचा लॅपटॉप उघडला आणि त्यात मायाच्या रेस्टॉरंटसाठी बनवलेलं फोल्डर त्याने उघडलं. त्यात मायाच्या रेस्टॉरंट बिझनेस संबंधित सगळे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आणि रेस्टॉरंटचा प्लॅन होता. हे बघ, मी इथे काही गोष्टी लिहून ठेवल्या आहेत. त्यापैकी एक दोन गोष्टी आपल्या झाल्या आहेत. मीत लॅपटॉपकडे पाहत बोलत होता. मीत कशाकडे पाहून बोलत आहे हे मायाला समजत नव्हतं. ती बेडवरून उठली आणि मीत ज्या खुर्चीवर बसला होता त्याच्या जवळ गेली. खुर्चीच्या बाजूला उभे राहून ती लॅपटॉपमध्ये पाहू लागली. लॅपटॉपवर एक फाईल ओपन होती. त्यात मीतने एक पूर्ण लिस्ट बनवली होती. कोणत्या गोष्टी करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी केल्या आहेत याबद्दल त्यात माहिती लिहिली होती. त्याची ही सगळी प्लॅनिंग पाहून maya आश्चर्यचकित झाली. हे बघ, आपण रेस्टॉरंटसाठी जागा पाहिली. आता त्यातली एखादी जागा आपल्याला फायनल करायची आहे. त्यानंतर आपल्याला काही ॲडमिन गोष्टी कराव्या लागतील, जसं बिझनेसचं रजिस्ट्रेशन, गव्हर्नमेंटचं अप्रुव्हल आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत. मीत बोलत होता. मायाने अशा काही गोष्टींचा विचारही केला नव्हता, पण मीतने या सगळ्या गोष्टी तिच्यासाठी विचार करून ठेवल्या होत्या.
तर आपल्याला स्टेप बाय स्टेप या गोष्टी कराव्या लागतील, मीत पुढे म्हणाला. मायाने होकार देत मान हलवली, पण तिच्या पुढे कामाचा खूप मोठा डोंगर उभा असल्यासारखं तिला वाटायला लागलं. रेस्टॉरंट बिझनेस सुरू करणं म्हणजे फक्त चांगले डिश बनवणं इतकंच नाहीये याची तिला कल्पना आली. टेन्शननी तिला घाम फुटला. maya, काही टेन्शन घेऊ नकोस, करूयात आपण या सगळ्या गोष्टी प्लॅन, मीत तिला धीर देत म्हणाला. मायाच्या चेहऱ्यावर आलेलं टेन्शन मीतला दिसलं होतं. माझ्या डोक्यात आणखी एक कल्पना आहे, म्हणजे बघ तुला पटतंय का, मीत पुढे बोलला. आपण लवकरच तुझ्या रेस्टॉरंटसाठी जागा फायनल करू, पण तोपर्यंत तुझी कामे करण्यासाठी तू लाईफस्टाईल इंडस्ट्रीजच्या ऑफिसला येऊन बसू शकतेस. माझी टीम देखील तिथे असेल. तुला काही मदत लागली तर त्यांच्या मदतीने तुझं काम लवकर होईल, मीतने सुचवलं. आणि तसंही तुझ्या रेस्टॉरंटसाठी ज्या जागा आपण बघितल्या आहेत तिथून माझं ऑफिस बरंच जवळ आहे. माझ्या ऑफिसमधून तुला रेस्टॉरंटच्या कामावर लक्ष द्यायला पण सोपं जाईल. तिथून तुला पाहिजे तेव्हा तू कामाचा प्रोग्रेस बघायला जाऊ शकतेस, मीत बोलत होता. त्याच्या ऑफिसमध्ये बसून काम केल्याचे काय काय फायदे आहेत हे तो तिला पटवून सांगायचा प्रयत्न करत होता. मीतने तिच्यासाठी किती विचार केला आहे हे बघून मायाला चांगलं वाटलं. हा मायाचा बिझनेस आहे हा विचार करून त्याने सगळं तिच्यावर सोपवलं नव्हतं, तर स्वतः देखील त्याच्यामध्ये लक्ष घालून तिला लागेल ती मदत करायला देखील तो तयार होता. मायाने काही सेकंद विचार केला. मीतने सुचवलेली कल्पना खरंच चांगली होती. ज्या कामाची लिस्ट त्याने आत्ता दाखवली होती ती कामे करायची असतील तर खरंच ऑफिसची गरज तर होती. ठीक आहे मीत, माझं रेस्टॉरंटचं ऑफिस सुरू होईपर्यंत मी तुझ्या ऑफिसला येऊन बसत जाईन, मायाने तिचा होकार दर्शवला. maya मीतसोबत आता दररोज ऑफिसमध्ये असेल हा विचार करून मीतला छान वाटत होतं. सिंगापूरवरून आल्यानंतर ती मीतच्या ऑफिसमध्ये जायला सुरू करेल असं त्यांनी एकमताने ठरवलं. तसेच झोपण्याआधी रेस्टॉरंटची जी जागा मायाला आवडली होती त्याबद्दल त्यांनी चर्चा केली. सिंगापूर ट्रिपनंतर ती जागा फायनल करायचं त्यांनी ठरवलं.
Thank you मीत, रेस्टॉरंटच्या मदतीसाठी. तिने मीतचे आभार मानले. मीतने हसून तिच्या थँक्यूचा स्वीकार केला. शहरातील अतिशय महागड्या आणि गजबजलेल्या जागेमध्ये स्वतःचं रेस्टॉरंट काही दिवसातच चालू होईल असा विचार करून मायाला आनंद होत होता. तिने जे रेस्टॉरंटचं स्वप्न पाहिलं होतं त्यासाठी पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल ती टाकणार होती. या प्रवासात मीतचा सहभाग आणि सपोर्टसुद्धा तिच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. बरं, उद्या मॉडर्न स्टोअरला किती वाजता जाणार आहेस? मीतने विचारलं. जवळपास 10-12च्या आसपास जाईल. लिशा देखील येणार आहे माझ्यासोबत, मायाने मीतला सांगितलं. ठीक आहे, गुड नाईट, आराम कर, उद्या भरपूर कामे आहेत, मीत म्हणाला. उद्याचा पूर्ण दिवस ट्रीपसाठीची तयारी करण्यामध्ये जाईल अशी त्याला खात्री होती. माया बेडवर पडली. समुद्र किनाऱ्यावर जेव्हा ते गेले होते तेव्हा त्या दोघांमध्ये मैत्रीचं नातं आहे याबद्दल त्या दोघांनी चर्चा केली होती. पण मीतने तिच्यासाठी आज जे काही केलं होतं ते फक्त मैत्रीच्या नात्यातून केलं होतं की त्याला मायाची जबाबदारी वाटत होती म्हणून केलं होतं, की त्याला तिच्याबद्दल आणखी काही वाटत होतं म्हणून केलं होतं, असा विचार माया करू लागली. पण काहीही म्हणा, मीत सोबतचा सहवास तिला आवडत होता. सुरुवातीला अतिशय फटकळ, काहीही विचार न करता कसाही बोलणारा मीत आणि आत्ता अतिशय भावनिक, विचार करून बोलणारा मीत यातला फरक तिला जाणवत होता. त्याच्यामध्ये झालेला हा बदल तिला आवडत होता. नकळतपणे ती त्याच्याकडे ओढली जात होती. मीतचा विचार करत तिला कधी झोप लागली हे तिचं तिला कळलं नाही. सकाळ झाली. ब्रेकफास्ट करून मीत ऑफिसला निघाला. मायाला आवरून मॉडर्न स्टाईल स्टोअरला जायचं होतं. ती आवरून घराबाहेर पडली. लिशा डायरेक्ट स्टोअरवर येणार होती. माया स्टोअरवर पोहोचली. तिच्या पाठोपाठ लिशा देखील आली. काय मॅडम, सिंगापूर ट्रिप मज्जा आहे, मायाला पाहून लिशा हसत म्हणाली.
आम्ही कामासाठी जाणार आहोत लिशा, तिथे बिझनेस ट्रिप आहे, मायाने लिशाला समजावलं. हो का, बघूयात किती बिझनेसच्या गोष्टी होतात आणि किती प्रेमाच्या, मिश्किलपणे हसत लिशा बोलली. शट अप लिशा, काही पण बोलू नकोस. चल लवकर ड्रेस सिलेक्ट करू, म्हणजे अंकिताकडे थोडा जास्ती वेळ बसता येईल, विषय बदलत maya म्हणाली. दोघी मॉडर्न स्टाईल स्टोअरच्या आतमध्ये गेल्या. Good afternoon ma'am. स्टोअरमध्ये गेल्या गेल्या त्रिशाने त्या दोघांना ग्रीट केलं. मायासाठी ज्या प्रकारचे ड्रेस मीतने शॉर्टलिस्ट करायला सांगितले होते त्या सेक्शनमध्ये त्रिशा त्या दोघांना घेऊन गेली. वाव, या ड्रेसमध्ये तू एकदम बिझनेस टायकून दिसशील, एका ड्रेसकडे पाहत लिशा म्हणाली. मायाला तो ड्रेस ट्राय करायला लिशाने सांगितलं. maya ड्रेसिंग रूममध्ये गेली. तो ड्रेस घालून लिशाला दाखवण्यासाठी ती बाहेर आली. तिने समोर पाहिलं आणि तिचा तिच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. तिने स्वतःला एक चिमटा काढला आणि ती स्वप्नात तर नाहीये ना याची खात्री तिने करून घेतली. ड्रेसिंग रूमच्या बाहेर मीत लिशासोबत काहीतरी बोलत उभा असलेलं तिला दिसलं.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.